मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रताप कल्पनाला सांगतो, मला काय वाटतं आपण त्या एक्सपोला जाणं कॅन्सल करूयात. त्यावेळी कल्पना म्हणते, हो मलाही तसंच वाटतं. रविराज विचारतो, तुम्ही तुमच्या त्या बिझनेस एक्सपोबद्दल बोलताय का? तेव्हा प्रताप सांगतो, हो अरे रविराज, कसं आहे ना, आम्हा सर्वांना तिथे इन्व्हाइट केलंय. त्यावेळी रविराज सांगतो, अरे ते खूप प्रेस्टिजियस आहे, तुम्ही असं कॅन्सल करू नका. मग आता कल्पना म्हणते, भाऊजी अहो अजून प्रतिमाला शुद्ध आली नाहीये तर आम्ही कसं जाणार सांगा बरं. तेव्हा रविराज सांगतो, हे पहा वहिनी, तुम्ही सगळेजण ताबडतोब निघून इथे आलात, ते माझ्यासाठी खूप आहे आणि त्यानेच मला खूप धीर आलाय. आता आम्ही सगळेजण आहोतच ना प्रतिमाच्या जवळ, काळजी करू नका, तुम्ही जा ताबडतोब त्या एक्सपोला. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे पण आम्ही कसं जाणार? रविराज म्हणतो, प्रताप प्लीज माझ्याबरोबर ना आता वाद नको घालूस हा तू. अरे एवढं महत्वाचं एक्सपो तू प्रतिमासाठी कॅन्सल केलं तर तिला तरी आवडेल का ते? आणि ती माझ्यावर किती चिडेल तुम्हाला माहिती आहे का? नंतर मी तिला काय उत्तर देऊ सांगा बरं. तेव्हा अश्विन सांगतो, मम्मा डॅड मी सुद्धा इथेच आहे, तेच प्रतिमा आत्याला जाग आल्याशिवाय मी काही इथून निघणार नाही. सो मला असं वाटतं तुम्ही एक्सपोला जाण्यात काही हरकत नाहीये. त्यावेळी प्रताप सांगतो, हे पहा तुम्ही दोघे म्हणताय तर आम्ही जातो आता एक्सपोला. तेव्हा कल्पना म्हणते, असं जर का असेल तर आपल्याला पटकन फ्रेश होऊन निघायला हवं, म्हणजे मग आपण वेळेत पोहोचू नाही का? तेव्हा प्रताप म्हणतो, हे बघ रविराज, प्रतिमाला कसं वाटतंय हे आम्हाला सतत कळवत राहा हा. तेव्हा नक्कीच असं रविराज म्हणतो. आता दुसरीकडे एक्सपो सुरू होणार असतो, तेवढ्यातच महिपत आणि साक्षी गाडीतून तेथे येतात. मग त्यावेळी आता महिपत इकडे तिकडे पाहतो आणि साक्षीला म्हणतो, यावेळी त्या चिचुंद्रीने ना 113% काम केलं असणार, कारण एकही सुभेदार इथे दिसत नाहीये ना, म्हणून म्हटलं. तेव्हा साक्षी म्हणते, चांगली आहे गोष्ट, सायली आणि अर्जुनचा प्लॅन हाणून पाडलेला दिसतोय त्या प्रियाने, कारण आता हा निदान एक्सपो तरी आपल्याला व्यवस्थित एन्जॉय करता येईल. तेव्हा महिपत म्हणतो, खरं आहे चल, असं म्हणून दोघेही आतमध्ये जाणार असतात. तेवढ्यातच आता प्रताप आणि कल्पना हे दोघेही गाडीतून आता त्याला येताना दिसतात. मग साक्षी आणि महिपत अगदी डोळे मोठे करून त्यांच्या गाडीकडे पाहू लागतात. तर पुढे आता प्रताप आणि कल्पना दोघेही जेव्हा गाडीतून खाली उतरतात तेव्हा महिपत म्हणतो, हा औषधवाला सुभेदार आणि त्याची बायको इथे काय करतीये? तेव्हा साक्षी सांगते, यांच्या येण्याने किंवा न येण्याने आपल्याला काहीच फरक पडत नाही अण्णा तसा, कारण त्या प्रियाने ना अर्जुन आणि सायलीवर फोकस केलेलं दिसतंय. तर आता प्रताप आणि कल्पना गाडीतून खाली उतरून आतमध्ये जाणार असतात, पण समोर साक्षी महिपत असतात, त्यामुळे ते आपले तेथेच थांबतात. आता महिपत पुन्हा इकडे तिकडे पाहतो आणि म्हणतो, बारका सुभेदार गायब आहे म्हटल्यानंतर आपलं काम अगदी 100% झालं असणार आणि हा औषधवाला सुभेदार आहे ना, तो तर आपलं काहीच वाकडं करू शकणार नाही. इकडे कल्पना म्हणते, हे पहा त्या दोघांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं सरळ आतमध्ये निघून जायचं. तर ते दोघेही आतमध्ये जात असताना लगेचच महिपत पुढे येतो आणि प्रतापला काय औषधवाले सुभेदार असं म्हणून त्याचं स्वागत करतो. मग आता काय म्हणताय, कशी काय तब्येत पाणी, धंदा पाणी कसा आहे असं म्हणून महिपत त्यांची विचारपूस करतो आणि कल्पनाला म्हणतो, वहिनी नमस्कार. तर कल्पना रागातच त्याच्याकडे पाहते. त्यावेळी महिपत सांगतो, तुमच्यासारखी मोठी मोठी माणसं इथे येणार म्हणूनच आलो आम्ही या एक्सपोला, नाहीतर माझ्यासारख्या अडाण्याचं काय इथे काम. बरं तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही का? पण मी तुमचं स्वागत ना अगदी जोरदार करणार असं म्हणून महिपत हात पुढे करतो आणि मग म्हणतो की welcome expo औषधवाले सुभेदार असं म्हणून त्याच्याबरोबर तो हात मिळवणार असतो, पण प्रताप ना हातच पुढे करत नाही. तेवढ्यातच आता अर्जुन आणि सायली तेथे येतात. तर अर्जुन आता महिपतच्या हातामध्ये हात मिळवतो आणि म्हणतो की thanks for the warm welcome Mahipat Shikre असं म्हणून आता तो लगेचच महिपतकडे पाहतो. तेव्हा प्रताप आणि कल्पनाला sayliarjun आल्यामुळे खूप आनंद होतो. तर आता महिपत आणि साक्षी हे दोघेही अर्जुनला पाहून खूपच घाबरतात. मग आता जरा साईडला हॉल प्लीज असं अर्जुन आता महिपतला विचारतो, कारण तुम्ही कितीही आडवे आलात ना तरीही आमचं काही वाकडं करू शकणार नाही. गॉट it असं म्हणून तो महिपतला तेथे अचानक येऊन चांगला जबरदस्त धक्काच देतो. तुमचा माझा मॉम डॅडशी काहीही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही. मग महिपत अगदी कॅज्युअली बोलत असतो, झालं का आता? मी तुमच्या आईवडिलांशी अगदी प्रेमाने बोलत होतो, ते सुद्धा तुम्हाला पाहवत नाही का हो? झालेल्या गोष्टी आहेत जुन्या, त्या विसरून जायच्या असतात आणि माणसाने कसं पुढे पुढे चालायचं असतं. अहो असं नाही करून चालत. आता तुमचे वडील बिझनेसमॅन, मी सुद्धा बिझनेसमॅन, एकदम सेम टू सेम. तेव्हा प्रताप रागातच म्हणतोय, महिपत तुझ्यात आणि माझ्यात ना काहीही साम्य नाहीये, त्यामुळे आमच्याबरोबर बरोबरी करण्याचा ना अजिबात प्रयत्न करायचा नाही. तेव्हा महिपत आणि साक्षी फक्त एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा साक्षी सांगते, अण्णा चला आपण आतमध्ये जाऊयात, त्यांच्याशी बोलण्यात काहीही अर्थ नाहीये. महिपत म्हणतो, हो ना बाळा बरोबर आहे, चांगल्याचा जमानाच नाही राहिला बाबा, चल आपली असं म्हणून दोघेही आतमध्ये जातात. इकडे त्या बापलेकीची जोडी आतमध्ये येते. तेव्हा महिपत पहिल्यांदा साक्षी कन्स्ट्रक्शन हा स्टॉल पाहतो. मग आता त्याबद्दल तो तिला सांगतो आणि चल बघूयात स्टॉलमध्ये नक्की काय काय आहे असं तो तिला सांगतो. मग ते दोघेही तेथेच बिझी राहतात. बाहेर आता कल्पना विचारते, काय रे तुम्ही दोघे येणार नव्हतात ना, मग अचानक आलात कसा काय, आणि प्रतिमा कशी आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, सांगतो. तेव्हा आता अर्जुन सांगू लागतो, हे पहा जेव्हा तुम्ही इकडे निघून आले तेव्हा सायली प्रतिमाजवळ बसली, तेव्हा समोर मन मोकळं करत होती की खरं तर प्रतिमा आत्या आमच्यासाठी ना आज खूप महत्त्वाचा दिवस होता, कारण आम्हाला त्या महिपतच्या घरी जायचंय, एक खूप महत्त्वाचा पुरावा शोधायला, पण मी तुम्हाला सोडून असं नाही जाऊ शकणार. माझ्या वडिलांच्या जागी असणाऱ्या मधुभाऊंना सोडवण्यासाठी मी पुरावे शोधतीये आणि धडपडतीये, पण कदाचित नशिबात तर हेच असेल, यासाठी आईसारख्या असलेल्या प्रतिमात्यांची मी सेवा करावी. मग आता असं म्हणून sayliarjun तेथेच थांबण्याचा निर्णय घेतात. आता प्रतिमा ही शुद्धीवर येते तेव्हा sayliarjunला खूपच आनंद होतो. सायली तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि विचारते, प्रतिमा आत्या बरे आहात ना तुम्ही? तर सायलीला समोर पाहून आता प्रतिमाला देखील तेवढाच आनंद होतो. ती म्हणते, सायली तुम्ही कधी आलात? सायली सांगते, अहो कालच रात्री आम्ही आलो. मग अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो, मी सर्वांना बोलवतो. तर सायली आता विचारते, तुम्हाला कसं वाटतंय प्रतिमात्या? तेव्हा मला आता बरं वाटतंय असं आता ती सांगते. मग त्याचवेळी रविराज, सुमन आणि घरातील सगळेजण तेथे येतात. तेव्हा रविराज विचारतो, प्रतिमा बरं वाटतंय ना ग तुला आता? तेव्हा ती म्हणते, हो मला अगदी बरं वाटतंय. तेव्हा सुमन सांगते, ही आनंदाची बातमी ना यांना सांगून येते. तेव्हा रविराज म्हणतो, अगं त्याला कळेलच ना आपोआप. मग रविराज सांगतो, अगं प्रतिमा कसं आहे ना, सगळे लोक जागेच होते रात्रभर, कुणी अजिबात झोपलंच नाही. प्रताप आणि कल्पना ते सुद्धा इथेच थांबले होते, पण त्यांना आज ना कुठेतरी एक्सपोला जायचं होतं आणि ते अजिबात जायला तयारच नव्हते. मी स्वतः आत्ताच त्यांना पाठवलंय तिकडे. तेव्हा प्रतिमा विचारते, काय अर्जुन सायली, तुम्हाला नव्हतं जायचं का त्यांच्याबरोबर? तेव्हा सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहतात आणि आपले गप्प राहतात. मग पुढे अर्जुन म्हणतो, ऍक्च्युली जायचं होतं, पण तुझी तब्येत सर्वात जास्त महत्वाची आहे, जर नॉर्मल हो मगच पुढे पाहू काय करायचं ते. प्रतिमा सांगते, अरे अर्जुन बाळा मी नॉर्मलच आहे, तुम्ही दोघेही तुमच्या कामाला जा आता. तेव्हा सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या राहू द्यात. तेव्हा सायली, आता मी रागवेन हा, असं प्रतिमा म्हणते. अगं माझ्यामुळे तुमचं काम अडतंय या विचाराने मी आणखी आजारी पडेन ग सायली. तेव्हा सायली म्हणते, असं नका ना म्हणू प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा हट्टानेच म्हणते, मग तुम्ही जा बघू सायली. तेव्हा अर्जुन पुन्हा पुन्हा विचारतो, आत्या नक्की जाऊ ना? तेव्हा हो अगदी नक्की जा, मग आता काळजी घ्या असं आता सायली सांगते. येतो हा आम्ही असं म्हणून sayliarjun प्रतिमा रविराज सुमनचा निरोप घेऊन जायला निघतात आणि अर्जुन हे सगळं काही आता कल्पनाला सांगतो. त्यामुळे आता कल्पना खुश होते आणि म्हणते की प्रतिमाला बरं वाटलं ना हे ऐकूनच मला खूप आनंद झाला, कारण माझं काय आता ह्या एक्झिबिशनमध्ये लक्षच लागलं नसतं. तर महिपत आता थोडा बाजूला होतो. मग आता तो प्रियाला कॉल करतो. प्रिया मात्र अगदी गाढ झोपलेली असते. महिपतने कॉल केल्यानंतर ती फोन पाहते आणि म्हणते की हा महिपत काय मला झोपू देणार नाही असं म्हणून ती कॉल रिसीव्ह करत गुड मॉर्निंग असं म्हणते. महिपत अगदी शांतपणे म्हणतो, गुड मॉर्निंग, आणि माझी मॉर्निंग तर गुड झालेलीच आहे, कारण तुझ्यावर एकदा भरोसा टाकला ना की मी बिनघोर होऊन जातो आणि माझ्या डोक्याला काही तापच राहत नाही. तेव्हा प्रिया आता हसते आणि म्हणते, काय हो पहाटे पहाटे माझं कौतुक करायला फोन केलात का? तेव्हा महिपत म्हणतो, हो पहाटे पहाटे का, बरं ठीक आहे, तुझ्यासाठी ही पहाटेच असणार ना. अरे देवा, आता झोपमोड झाली की काय तुमची राणी साहेब? या गुलामाला आता माफ करा, कारण मला ना प्रायश्चित्त घ्यायचंय, त्यामुळे ताबडतोब मला भेटायला ना तुम्ही निघून या. तेव्हा प्रिया आता अजूनच खुश होते आणि विचारते, काय हो माझा प्लॅन सक्सेसफुल झाला म्हणून तुम्ही पार्टी वगैरे देता की काय? अहो चालेल चालेल, पार्टीसाठी नक्कीच येईल मी असं म्हणून ती खुश होते. त्याचवेळी महिपत आता हसत म्हणतो, देणार देणार, पार्टी सुद्धा देणार. महिपत शिखरे हा 113% पार्टी देणारच, कारण तुम्ही एवढं भारी प्लॅनिंग केलं, एवढा मोठा प्लॅन करून देखील सायली आणि अर्जुन एक्सपोला पोहोचले, मग पार्टी तर देणारच ना. तर आता इकडे प्रिया आळस देत असते, पण तिची आता झोपच उडते.
आणि ती आता उठून बसते आणि विचारते, काय सायली आणि अर्जुन तिकडे पोहोचले? हे कसं शक्य आहे? तेव्हा कसे पोहोचले, काय पोहोचले हे तर मला माहीत नाही, परंतु त्याची उत्तरं तू मला द्यायची आहेस आणि खास महिपत शिखरेच्या अंदाजात पार्टीसुद्धा घ्यायची असं महिपत चांगलाच तिला धमकावतो. प्रिया खूप घाबरते आणि म्हणते, नको नको, मला पार्टी वगैरे काहीही नको. प्रिया म्हणते की आता इथे काय गोंधळ झालाय ना तो अगोदर निस्तरते आणि मगच मी एक्सपोला पोहोचते. तेव्हा मात्र महिपत रागातच आता फोन ठेवतो. दुसरीकडे सायली सांगते, हे पहा प्रतिमा आत्यांनी आम्हाला एवढा आग्रह केला ना, मग म्हटलं की एक्सपोला जावंच. तेव्हा प्रताप सांगतो की उत्तम केलं तुम्ही दोघेही इथे एक्सपोला आलात ना, खूप छान काम केलं, पण चला आपण आतमध्ये जाऊयात. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही व्हा पुढे, आम्ही आलोच. तेव्हा कल्पना आणि प्रताप दोघेही आतमध्ये जायला निघतात. तेव्हा सायली अर्जुनकडे पाहते आणि म्हणते, सगळ्या अडचणी पार करत आपण इथपर्यंत तर आलो आहे, आता बघाच पुढच्या सगळ्या गोष्टी कधी आपल्या मनाप्रमाणे होणारच. तेव्हा अर्जुन म्हणतो, नक्कीच होतील, कारण महिपत आणि साक्षी इथे असताना आपण वेळ काढून नक्कीच त्यांच्या घरी जाऊयात. त्यांना वाटेल की आपण इथेच कुठेतरी आहोत, पण तेवढ्या वेळामध्ये आपण आपलं काम करून पुन्हा येऊ. तेव्हा सायली हो असं म्हणते. मग दोघेही आतमध्ये जातात. तर आता अर्जुन सायली आतमध्ये येतात आणि कल्पना प्रताप कुठे आहे हे अगोदर पाहतात. महिपत त्यांच्या जवळ तर नाही ना हे सुद्धा अगोदर चेक करून घेतात आणि मग नंतर वेगवेगळे स्टॉल पाहू लागतात. आता वेगवेगळे स्टॉल पाहत असताना अर्जुन सायलीचं लक्ष सारखं सारखं महिपतकडे असतं. दुसरीकडे आता प्रिया ही अगदी डोळे चोळतच प्रतिमाकडे आलेली असते आणि म्हणते, आई आई अगं तू शुद्धीवर आली, तुला बरं वाटतंय आता? तुला सांगू अगं रात्रभर तुझ्या काळजीने ना माझ्या डोळ्यालाच डोळा लागला नाही. त्याच सांगतो, अगं सुमन येऊन गेली तुझ्या रूममध्ये, पण तू अगदी गाढ झोपली होती, एवढी आजारी असताना तुला गाढ झोप लागतेच कशी ग, असा प्रश्न तो प्रियाला करतो. तेव्हा प्रिया जरा घाबरते. तेव्हा प्रिया सांगते, बाबा आम्ही कुठे झोपले होते? अहो मी तर अगदी रात्रभर जागीच होते, मला ना अगदी पहाटे डोळा लागला असेल आणि जशी जाग आली ना तशी धावतच आईकडे आले. बरं बाकी सगळे कुठे आहेत असं ती विचारते. तेव्हा आता अश्विन सांगतो, सुमन काकूना प्रतिमा आत्यासाठी मऊ भात बनवायला गेली आहे आणि बाकी घरचे सगळेजण एक्सपोला गेले आहेत. तेव्हा प्रियालाही आता जबर धक्का बसतो आणि ती विचारते, हो का, म्हणजे आता सगळे तिथे सुभेदारांचे जाणार, धाकटा मुलगा आणि धाकटी सून गेली नाही, कसं दिसतं ना ते? तेव्हा प्रतिमा विचारते, काय रे म्हणजे तुम्हाला सुद्धा आमंत्रण होतं का? तेव्हा प्रिया आपली हो म्हणते. तर अश्विन सांगतो, अगं प्रतिमा आत्या आमंत्रण वगैरे काही नव्हतं, तर डॅडला म्हणाले होते की विथ फॅमिली तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. मग आता प्रिया म्हणते, अश्विन अरे त्याचा अर्थ तोच होतो ना, अगदी सगळ्यांनाच इन्व्हाइट केलंय. मग आता बघा ना बाबा, जर सुभेदारांची सर्व फॅमिली तिथे दिसली नाही तर बाबांचं किती इम्प्रेशन बॅड पडेल ना, असं ती आता सांगण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे सगळ्यांना कळून चुकलेलं असतं की हिला एक्सपोला काहीही करून जायचंय, हिला आईची काळजी नाहीये.
मग रविराज म्हणतो, रूममध्ये अगदी गाढ झोपली होती आणि आता आईचं औषध पाणी बघायचं सोडून तुला तिकडे एक्सपोला जायचंय का, असं म्हणून रविराज आता तिला चांगलाच सुनावतो. तेव्हा प्रिया जरा घाबरते आणि एकदमच गप्प गप्प राहते, कारण रविराजने बरोबर आता तिच्या मनात काय आहे ना ते ओळखलेलं असतं. तेव्हा प्रतिमा म्हणते, अहो काय हरकत आहे, थोडा काही त्रास झाला मग मुलं सगळी त्यांची कामधंदे सोडून इथे माझ्याजवळ बसून राहणार आहेत का? तेव्हा प्रिया निर्लज्जसारखी विचारते, म्हणजे आई आम्ही एक्सपोला गेलं तर चालणार आहे का तुम्हाला? तेव्हा प्रतिमा जेव्हा हो म्हणते तेव्हा प्रियाला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. तर अश्विन सांगतो, नाही नाही मला अजिबात चालणार नाही हा. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे अश्विन, तुला जर आता ऐकायचंच नसेल, तुला जर माझ्याबरोबर एक्सपोला यायचंच नसेल तर मी त्या ऑर्गनायझरला कॉल करते आणि त्यांची माफी मागते बाबा की तुम्ही एवढं बोलवलं पण आम्हाला यायला जमलं नाही, असं म्हणून ती आता नाराज होत. प्रतिमा म्हणते, अगं तन्वी तन्वी त्याची काहीही गरज नाही आहे, तुम्ही दोघेही खरंच जा, कारण मी अर्जुन आणि सायलीला हेच सांगितलंय. तेव्हा अहो तुम्ही तरी सांगा ना त्यांना, असं आता प्रतिमा म्हणते. त्यावेळी रविराजचा नाईलाज होतो. मग तो म्हणतो, अश्विन ठीक आहे बाबा जा, तुझ्या बायकोची नको इच्छा मोडू, जा आता, ही सांगतेय ना तर जाऊन ये बाबा. प्रियाला आता खूपच आनंद होतो. ती म्हणते, येते हा मी, पटकन तयारी सुद्धा करून घेते. आणि ती अश्विनला म्हणते, अश्विन तू सुद्धा रेडी हो, आपण पटकन निघूयात, चालेल ना? आता नाईलाजाने त्या बिचाऱ्याला होच म्हणावं लागतं. मग अश्विन आता प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा त्या खाऊन घे आणि त्यानंतर नीट गोळ्यासुद्धा घे हा. मग आता तो रविराजला सांगतो की रविराज काका काहीही लागलं ना तरी मला लगेच कॉल करा हा, मी लगेचच येईल इकडे. तेव्हा रविराज म्हणतो, हो तू काळजी करू नको अश्विन, तू जा आणि एक्सपो एन्जॉय कर. आता प्रियाची इच्छा आहे म्हटल्यानंतर जावं तर लागेलच ना. तर दुसरीकडे एक्सपोमध्ये आता मोठे मोठे बिझनेसमॅन हे येत असतात. तर आता इकडे अर्जुन सायली जेव्हा ते स्टॉल पाहत असतात ना तेव्हा मात्र त्या दोघांची नजर महिपत आणि साक्षीवर असते. मग आता ते दोघे जेव्हा त्यांच्याकडे पाहतात तेव्हा महिपतसुद्धा आणि साक्षीसुद्धा सारखे सारखे अर्जुनकडे पाहत असतात. अगदी त्यांच्यावर नजर रोखूनच असतात, हे काही गडबड गोंधळ करणार नाही ना याच विचारात असतात. तर आता दुसरीकडे पूर्णाजी ह्या आपल्या रूममध्ये बसलेल्या असतात. तेवढ्यातच आता काहीतरी मोबाईलचा आवाज येत असतो, पण तो रिमाइंडर असतो. त्याचवेळी पूर्णाजी इकडे तिकडे पाहतात आणि मोबाईल कुठे गेला बाई असं म्हणून ते आता पाहत असतात, पण त्यांना जागेवरून व्यवस्थित उठता येत नसतं पटकन. तेवढ्यातच आता अस्मिता तेथे येते आणि विचारते, काय गं आजी काय चाललंय? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, बरं झालं बाई तू आलीस, इथे तर कोणीच नाही मला मोबाईल द्यायला, बघ बरं कुणाचा फोन आलाय का काय. तेव्हा आता ती म्हणते की हो बघते हां, असं म्हणून ती मोबाईल चेक करते आणि म्हणते, अगो आजी रिमाइंडर आहे रिमाइंडर, कुणाचा कॉल वगैरे नाही आला, तुझ्या गोळ्या खाण्याची वेळ झाली ना, तो रिमाइंडर आहे आणि तू कधी लावायला शिकलीस ग, असं ती विचारते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, ए बाई मी नाही तो रिमाइंडर वगैरे लावायला शिकले आणि मला त्यातलं काही येत सुद्धा नाही. मग आता त्या विचार करतात आणि म्हणतात की मला काय वाटतं अस्मिता, हा उद्योग ना त्या मुलीचाच असणार.
तेव्हा अस्मिता विचारते, कोणत्या मुलीचा? तेव्हा अगं अर्जुनच्या बायकोचा उद्योग असणार हा, असं पूर्णाजी सांगतात. अगं जेव्हा मी पहाटे झोपेत होते ना तेव्हा ती इथे येऊन गेली असं मला भास झाला आणि तिकडे माझ्या ड्रॉवरच्या जवळ ना काहीतरी खुडबुड चाललं होतं तिचं. मग अस्मिता लगेच सायलीबद्दल निगेटिव्ह विचार करत म्हणते, अय्या ती काही घेऊन तर नाही गेली ना आजी, असं म्हणून ती इकडे तिकडे आता ड्रॉवरजवळ शोधू लागते की सायली काही घेऊन गेली. मात्र पूर्णाजी आता काहीही बोलत नाही. आणि मग त्यानंतर अस्मिता आता पूर्णाजींच्या गोळ्या घेऊन येते आणि म्हणते, आजी बघ हे तुझ्या सगळ्या गोळ्या ना वेगवेगळ्या करून ठेवल्या आहेत तिने, कारण रिमाइंडर वाजल्यानंतर कोणती गोळी कधी घ्यायची आहे ना ते लिहिलंय. तेव्हा पूर्णाजी आता अस्मिताकडे पाहतच राहतात आणि सायलीचा विचार करतात आणि मग तिला म्हणतात, काय ग आत्ता कोणती गोळी घ्यायची आहे ती दे बरं मला. तेव्हा अस्मिता हो म्हणते आणि पूर्णाजींना गोळ्या देते. दुसरीकडे आता महिपत आणि साक्षी हे दोघेही प्रतापजवळ पुन्हा एकदा जातात, पण अर्जुन सायली त्यांच्या दोघीमध्येच येतात. त्यामुळे आता महिपतचा साक्षीचा नाईलाज होतो. मग ते सगळेच जण अगदी वेगवेगळ्या दिशेला जातात. त्यावेळी अर्जुन आणि सायलीची नजर फक्त आणि फक्त महिपत व साक्षीवर असते, जेणेकरून त्यांनी काहीही गडबड करू नये आणि प्रताप व कल्पनाला काही बोलू नये. आणि त्याचबरोबर त्यांच्या मनात हेही असतं की बरोबर महिपत साक्षीची दिशाभूल करून आपल्याला इथून सटकायचं आहे, पण त्यांना असंही भासवायचं आहे की आम्ही इथेच आसपास कुठेतरी आहोत म्हणून. सायली अर्जुन त्याच गोष्टीचा विचार करत असतात आणि ते महिपतवर सतत नजर ठेवून असतात. त्यानंतर महिपत साक्षी हे वरच्या मजल्यावर जातात. दुसरीकडे पूर्णाजी विचारतात, गोळ्या घ्यायचं लक्षात राहत नाही हे त्या मुलीला चांगलंच माहीत आहे आणि म्हणून हे सगळं तिने करून ठेवलं. अर्जुनची बायको ना सगळ्यांची काळजी घेत असते, उगीच नाही प्रतिमा तिचं नाव घेत होती आणि मला माहिती आहे ना अजूनही प्रतिमाकडेच ती बसून असेल तिथे. त्यावेळी अस्मिता आता तोंड वाकडं करते आणि म्हणते अजिबात नाही. आणि डॅडचा मेसेज आला होता, प्रतिमा आत्याला आता बरं वाटतंय त्यामुळे सगळेजण एक्सपोला गेले आहेत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, बरं झालं माझ्या प्रतिमाला बरं वाटतंय, म्हणजे आता एक काळजी तरी मिटली. आणि मला माहिती आहे ना 100% माझ्या प्रतिमाला बरं वाटलं असेल ना ते त्या मुलीचा चेहरा पाहूनच. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, काय गं पूर्णाजी, अजिबात असं काही नसेल, तिच्यावर चांगले उपचार केले असतील. आणि मला एक कळत नाही आजी, अगं तिने नुसत्या गोळ्या तुला बाहेर काढून ठेवल्या, रिमाइंडर लावून ठेवला, तर तू तिचं कौतुक का करतेस ग सारखं सारखं? मग पूर्णाजी तिला सुनावतात की माझ्या मनात सायलीबद्दलचा राग जिथे आहे ना तिथेच आहे अजून, पण त्या मुलीमध्ये जे गुण दिसतात ना ते नाकारता तर येत नाही ना. अगं गेली 2-2.5 वर्ष झाले मी पाहतीये ती घर किती व्यवस्थित सांभाळते हे मी स्वतः अनुभवलंय, पाहिलंय. तेव्हा आता अस्मिता तन्वीचं गुणगान गाऊ लागते आणि म्हणते, ती आलीये ना आता, ती सांभाळेल की आपलं घर. तेव्हा पूर्णाजींना आता राग येतो, त्या म्हणतात, हो ना सांभाळेल ना ती, चांगलं सांभाळेल. अरबट सरबट खाऊन त्या पिशव्या आपल्या पलंगाखाली लपवून ठेवायच्या आणि ती आपलं घर सांभाळणार आहे का? मला सांग अस्मिता, तुला खरंच असं वाटतं का ग?
तन्वी आपलं घर सांभाळू शकेल म्हणून. तुला पटत नसेल तर जाऊ दे, पण जे खरं आहे ना तेच मी बोलले. आम्ही जुनी खोडं आहोत, पोटात एक आणि ओठात एक असं नाही जमत आम्हाला, कळलं का? तेव्हा आता अस्मिता गप्पच राहते आणि प्रियाची बाजूच घेत नाही. तर आता दुसरीकडे महिपत आणि साक्षी पुन्हा पहिल्या मजल्यावरून खाली येतात. अर्जुन सायली मात्र तिथे एंट्रीलाच उभे असतात. सायली निरखून निरखून तिच्याकडे पाहत असते. त्याचवेळी आता ते दोघेही पुढे जातात. मग सायली म्हणते, साक्षीने ते पेंडंट घातलंय की नाही हे कळतच नाही. तिचा जो ड्रेस आहे ना तो पूर्ण गळ्यापर्यंत आहे ना, म्हणून मला समजतच नाहीये. ते असं आतमध्ये असेल ना पेंडंट घातलं असेल तर. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं पण प्रॉब्लेम तिच्या नेकलाईनचा नाहीये. तेव्हा सायली विचारते, आता नेकलाईन म्हणजे काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं काही जणांची अशी नेकलाईन असते, काही जणांची तशी नेकलाईन असते. आता साक्षीची जी नेकलाईन आहे ना ती अशी वरपर्यंत ब्लॉक आहे ना, पण तिच्या नेकलाईनच्या खाली गॅप आहे, त्यामुळे कोणतं पेंडंट तिने घातलंय ना ते आपल्याला व्यवस्थित दिसेल. आता तू त्यांना बघ ना समोर. म्हणून अर्जुन एका लेडीकडे पाहतो आणि सायलीला म्हणतो, आता त्यांना बघ ना. त्या सुद्धा अर्जुनकडे पाहत असतात. मग अर्जुन अगदी हसूनच हाय असं म्हणतो. तेव्हा सायली आता अर्जुनला म्हणते, काय हो काय चाललंय? मग पुढे आता तो म्हणू लागतो, त्यांनी जो ड्रेस घातला आहे ना त्यांचा गळा ना खूप डीप आहे, पण तरीही त्यांच्या चेनमध्ये नक्की कोणता पेंडंट आहे ना ते दिसत नाही आपल्याला, कारण त्यांनी जो पेंडंट आहे ना तो आतमध्ये ठेवलाय आतमध्ये, असं म्हणून अर्जुन सायलीला त्याबद्दल सांगतो. तेव्हा आता रागवूनच सायली विचारते, काय हो तुम्ही ह्या सगळ्यांचे गळे बघताय का? कुणाची नेकलाईन डीप आहे, कुणी किती पेंडंट आतमध्ये ठेवलंय, कुणाचा गळा किती खोल आहे, कुणाचं पेंडंट बाहेर आहे, इकडे का लक्ष जातंय हो तुमचं? तेव्हा अर्जुन म्हणतो की आपण साक्षीच्या पेंडंटबद्दल बोलत होतो ना. तेव्हा सायली म्हणते, हो ना, मग तुमचं लक्ष असं मुलींच्या गळ्याकडे का जातंय? तेव्हा अर्जुन म्हणतो, गळ्यांकडे नाही, मी फक्त आपलं तुला सांगत होतो. अगं काही नेकलाईन अशा डीप असतात आणि काही, असं म्हणून तो पुढे सांगणार असतो. सायली आता खूपच चिडून त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा अर्जुन मात्र खूपच घाबरतो आणि आपला गप्प राहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये महिपत हा प्रियाला ड्रिंक पाजतो आणि म्हणतो की ते अर्जुन आणि सायली इथे आहेत आणि जर त्यांनी काही राडा केला ना तर तू आहे आणि मी आहे. तेव्हा प्रिया आता खूपच घाबरते. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली दोघेही महिपतच्या घरी पोहोचतात. आता पूर्ण घर त्यांचं बंदच असतं, पण ते गेटवरून खाली उतरतात आणि लगेचच खिडकीतून आतमध्ये जातात. सुरुवात तर छान झाली आहे असं अर्जुन म्हणतो. सायली म्हणते की आता आपलं काम झाल्याशिवाय अजिबात मागे हटायचं नाही. अर्जुन म्हणतो, महिपतसारख्या नीच माणसाला ना आपण त्याची जागा दाखवूनच द्यायची. तेव्हा सायली हो म्हणते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.